मला आश्चर्य वाटतं की प्रत्येक गोष्ट ही पारनेर तालुक्याशी का जुळली जाते क्रमांक दोन जेव्हा ड्रग्ज गायब झाले तर ते पारनेर तालुक्यामध्ये कोणाच्या घरी ठेवले गेले होते नाव मलाही माहिती आहेत पण ते पोलिसांनी जाहीर केलं पाहिजे मग पोलिसांनी नाव जाहीर केल्यानंतर ते दोन लोक कोणाचे कार्यकर्ते आहेत हे सुद्धा तालुक्यानी त्या ठिकाणी ओळखून आहेत पण तरी सुद्धा पोलिसांनी सांगितलं पाहिजे पोलिसावर एक मोठा दाग लागला आहे स्थानिक पोलीस शाखेचा कर्मचारी स्वतः तीन ड्रग्ज घेऊन त्यांनी ते नेवोजमध्ये ठेवले त्यानंतर तेथून दोन कर्मचाऱ्यांनी ते ने पुण्यामध्ये नेले पुणे ने पोलिसांनी ती कारवाई केलेली आहे आणि त्यामध्ये संबंधित कर्मचारी हा अटक देखील झालेला आहे कस बघतात मला आश्चर्य वाटत की प्रत्येक गोष्ट ही पारझर तालुक्याशी का जुळली जाते जो कर्मचारी अटकेत झालेला आहे तो यापूर्वी कोणत्या पोलीस स्टेशनला कार्यरत होतात याची माहिती पहिली घेतली पाहिजे तो व्यक्ती पारनेर पोलीस स्टेशनला कार्यरत होता पारनेर पोलीस स्टेशनला कार्यरत असताना तिथं तो गुटक्या आणि इतर व्यवसायामध्ये त्याच्यावर आरोप निष्पन्न झाले होते आणि त्यावर कारवाई झाली होती असं असल्यावर देखील पारनेर पोलीस स्टेशनहून एका व्यक्तीची बदली नगरच्या एल सी पीमध्ये होते तर पहिला माझा प्रश्न की कोणाच्या शिफारशीने ती बदली झाली याचं उत्तर एस पीने द्यावं लागेल एस पी महोदयांनी सांगितलं होतं की अतिशय पारदर्शक आणि चारित्र संपन्न लोक एल सी बी मध्ये घेतले जातील तर मग हे व्यक्ती जे पारधून आले होते हे कोणाच्या सिपारसेने आले याचं उत्तर एसपीने द्यायला हवं हो। मुद्दा क्रमांक दोन जेव्हा ड्रग्ज गायब झाले तर ते पारनेर तालुक्यामध्ये कोणाच्या घरी ठेवले गेले होते त्या घराच्या लोकांचे नाव हे जाहीर झाले पाहिजेत नाव मलाही माहिती आहेत पण ते पोलिसांनी जाहीर केलं पाहिजे मग पोलिसांनी नाव जाहीर केल्यानंतर ते दोन लोक कोणाचे कार्यकर्ते आहेत हे सुद्धा तालुक्यानी त्या ठिकाणी ओळखून आहेत पण तरी सुद्धा पोलिसांनी सांगितलं पाहिजे आणि ही सगळी घटनाक्रम घातल्यानंतर यांच्यावर कारवाई होऊ नये यासाठी एस पी ऑफिसला येऊन कोण अर्धा तास बसून राहिलं याचा पण खुलासा झाला पाहिजे मला असं स्पष्ट मत आहे की याच्यामध्ये अनेक मोठे मासे आहेत ड्रग्स हे समाजाला लागलेली कीड आहे जो कोणी याला पाठबळ देत असेल जनता सगळ्या आता गोष्टी हळूहळू खुल्या होतील मी आठवडाभराचा वेळ देतो अहिल्यानगर पोलीस विभागाला की त्यांनी हे सगळे नावं जाहीर करावेत अन्यथा पत्रकार परिषद घेऊन नावनिशी मी हा सगळा खुलासा करणार की कोण कौन, कोणाच्या घरी माल ठेवला होता आणि ते कोणाचे कार्यकर्ते होते हे सगळं दिवस जवळ घडलेला पराक्रम आहे आणि एकोणाची सिपरेशन आली याचा सुद्धा उत्तरेस्मी द्यावा आमची मागणी आहे दुसरी गोष्ट एकीकडे सिस्पेचा घोटाळा होतो त्याचे देखील तार कुठेतरी पारण्याशी जोडले जातात आता हा देखील प्रकरण एक मोठा आहे असं पूर्ण राज्यभर चाललाय याचं देखील कुठेतरी तार पारण्याशी जोडले गेले मात्र ही घटना घडत असताना कोणतीला पाठीशी घालतात किंवा काय लपवण्याचा प्रयत्न करतो असं मी असं म्हणणार नाही एसपी आपलं आपलं काम करत आहेत पण एसपींनी समाजापुढे एवढं मोठ्या वीस कोटीच्या ड्रगचा रॅकेट जेव्हा श्रीरामपूरमध्ये मध्ये हे सगळे ट्रक जप्त झाले तर या कॉन्स्टेबलनी त्या ठिकाणी दहा किलोचा रवा ठेवून दहा किलोचे किलो ड्रग्स बाहेर काढले असे तर हुशार लोक आहेत आपले आणि मग अशा प्रकारे जर पोलीस पारदर्शक काम करत आहे तर पोलिसांनी प्रेस घेऊन या सगळ्या गोष्टींचा खुलासा करणं अपेक्षित आहे आणि आमची ठाम मागणी आहे पोलिसांनी पोलिसांची भूमिका बजवावी कोणत्याही दबावाला बळी न पडता त्यांनी सगळे नाव पडद्यामागचे पुढे आणावेत अशी आमची मागणी आहे दादा एक कर्मचारी पोलीस मुख्यालयातून जिथं मुद्देमाल ठेवला जातो इथून एवढे चोरी केली जाते वरिष्ठ अधिकाऱ्यांची कल्पना नसावी काय वाटतं तुम्हाला नाही आता शेवटी लक्षात घ्या की सगळेच आरोपी आहेत असं म्हणणं चुकीचं राहील पण तो कर्मचारी मुळच जो एन सी बी मध्ये घेतला गेला तो एन सी बी मध्ये घेतला गेलेला कर्मचारी हा कोणाच्या शिफारशी घेतला हे त्याचा महत्वाचा भाग आहे आणि आमची आज स्पष्ट मागणी आहे की आरो जो आरोपी आहे जेवढे आरोपी आहेत दोन त्यांच्या घरावर माळ ठेवला होता आणि जो पोलीस स्टेशन घेऊन गेला या सगळ्यांचे सीडीआर रेकॉर्ड हे कोणाच्या संपर्कात होते हे जनते पुढे आलं पाहिजे ही गोष्ट एवढी मोठ्या प्रमाणात दाबली जाते मी आभार व्यक्त करेल आमच्या सगळ्या पत्रकारांचे की त्यांनी ही बातमी अतिशय मोठ्या प्रमाणात बाहेर आणली आणि पत्रकार आणि लोकप्रतिनिधी हे ड्रग्जच्या विरोधातल्या मध्ये एकत्रित आहे आणि म्हणून तुम्हालाही देखील मी विनंती करतो की हे दाबला जाऊ देऊ नका हे जनतेपुढे आलं पाहिजे आणि याच्यामध्ये मुख्य सूत्रधार देखील सीडीआय रिपोर्टच्या माध्यमातून बाहेर येतील माझी खात्री